वर्धा जिल्ह्यातल्या पुलगाव येथे गुरुवारी सकाळी Maharashtra प्रदेश काँग्रेस उपाध्यक्षा ॲडव्होकेट चारुलता टोकस यांचे वाढदिवसानिमित्त गोरगरीब गरजू लोकांना ब्लँकेटचे वितरण करण्यात आलं. ग्रामीण रुग्णालय पुलगाव येथे रुग्णांना फळ वाटप करून चारुलता टोकस यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, गणमान्य नागरिक उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी चारुलता टोकस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्वांचे आभार मनीष साहू, माजी नगराध्यक्ष यांनी मानले. या कार्यक्रमामध्ये सुनील ब्राह्मणकर, अध्यक्ष शहर काँग्रेस, रंजना पवार, अध्यक्ष शहर महिला काँग्रेस, डॉक्टर मिलिंद ठोंबरे, भगतसिंग धंदोरिया, पवनकुमार पवन साहू, राजन ढोमने, राजेंद्र खाडे, अशोक काळे, भगवानसिंह ठाकूर यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.